आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, Shri Siddhanath textile, Desing road, Yashwantnagar, Kavathemahankal.
भंगारात जाणारे शेतकऱ्यांचे कृषी साहित्य पुन्हा कार्यालयात पोहोचले. केके मराठी न्यूजच्या वृत्ताचा झटका. kavathemahankal कृषी कार्यालयातील साहित्य शेतकऱ्यांना वाटप करण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना. kavathemahankal येथील तालुका कृषी कार्यालयात शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी आणलेले साहित्य भंगारात घातले जात होते. ही बाब केके मराठी न्यूजच्या माध्यमातून जनतेसमोर उघडकीस आणल्यानंतर शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी आणलेले साहित्य पुन्हा कार्यालयात ठेवण्यात आलेले आहे. केके मराठी न्यूजच्या माध्यमातून हा प्रकार उघडकीस आल्यानंतर शेतकऱ्यांना हे साहित्य पुन्हा एकदा वाटप केले जाणार आहे. kavathemahankal येथील तालुका कृषी कार्यालयात शेतकऱ्यांना वाटप करण्यासाठी आणलेले साहित्य भंगारात घातले जात होते. याबाबत ते वृत्त केके मराठी न्यूजवर प्रसारित करण्यात आले होते. याबाबतची माहिती सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग पाटील यांनी केके मराठी न्यूजला दिलेली होती. याबाबत तालुका कृषी अधिकारी रमेश भंडारे यांची भेट घेतली असता तालुक्याचे कृषी कार्यालय स्वच्छ करण्यात येत असताना कामगारांनी नजर चुकीने शेतकऱ्यांचे साहित्य त्या ठिकाणी घेऊन गेलेले होते. ते साहित्य परत कार्यालयात आणण्यात आले आहे. तालुक्यात 3 मंडल अधिकारी कार्यरत असून त्यांच्या माध्यमातून तालुक्यातील कृषी सहाय्यक यांच्यामार्फत शेतकऱ्यांना हे साहित्य वाटप केले जाते. ज्यांनी हे साहित्य वाटप केले नाही त्यांना नोटीस काढून तातडीने शेतकऱ्यांना हे साहित्य वाटप करा असे आदेश देण्यात आले आहेत, अशी माहिती तालुका कृषी अधिकारी रमेश भंडारे यांनी केके मराठी न्यूजशी बोलताना दिलेली आहे. तालुका कृषी अधिकारी रमेश भंडारे म्हणाले, कार्यालयात स्वच्छता करण्याचे काम सुरू आहे, हे सर्वांनीच येऊन या ठिकाणी पाहावे. कार्यालय स्वच्छ होत आहे यासाठी मी स्वतः प्रयत्नशील आहे. एखादी चांगली गोष्ट होत असताना नगर चुकीने चूक झाली असल्यास ती सुधारू. सर्वांनी चांगले काम करण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन देखील तालुका कृषी अधिकारी भंडारे यांनी केले आहे. तालुका कृषी कार्यालयात स्वच्छता सुरू असल्याचे हे वास्तव आहे. मात्र काही काम चुकार अधिकाऱ्यांमुळे चांगले काम करणारे तालुका कृषी अधिकारी रमेश भंडारे यांच्यासारख्या अधिकाऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे, हे देखील तितकेच सत्य आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.